ताब्यात घ्यायचा आहे. आतापर्यंत MIDC होती, हे land mafia, sand mafia, MIDC mafia, ही सगळी अशी माफिया एकत्र आल्या आणि आपण पाहतोय की त्यांना टाटा बिर्ला व्हायचे, मोठं व्हायचे, म्हणून आज आमदारकीच्या तिकीट घेऊन पळायला लागले. परवा जे ऋषराजचं झालं, आमच्या स्वप्नात कधी असं येणार नाही, कधी महाराष्ट्रात पण घडलं नसेल असं मला तरी वाटतं की इतकं दुर्दैवी आणि खालच्या स्तराचं राजकारण आयुष्यात आम्ही कधी पाहिलं नाही. आज मी पवार साहेबांच्यावरती प्रेम करत असताना आपल्याला सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे आपण रावसाहेब दादा पवार घोडंगा साहेबांच्याच आशीर्वादानं चालू करायचा आहे साहेब, तसाच आमचा हवेलीचा यशवंत सहकारी साखर कारखाना पण आपण चालू करावा अशी मी विनंती करतो. अनेक लोकांनी त्या तिथं शब्द दिले, कोण म्हणला 100 दिवसात चालू करतो यशवंत, इथं शेवाळे बापू बसल्यात, बापू म्हणले का नाही कुठेतरी 100 दिवसात गेलं त्याला तर मला वाटतं 10 वर्ष झाले ते 100 दिवसाला. काही बोलात बोल नाही, पण आपल्या जनतेची खात्री आहे की पवार साहेबांनी एकदा शब्द दिला, जग इकडे तिकडे होईल पण साहेबांचा शब्द हे प्रमाण असतं, प्रमाण हे तुम्हाला माहिती. त्यामुळे अशा व्यक्तिमत्वावरती तुम्ही आपण सगळे प्रेम करतोय. मी विनंती करतो की पुढचे जरा खाली बसा. तर खरं म्हणजे पवार साहेबांच्या पुढे काय बोलावं सगळं भान विसरते. पवार साहेब पाहिले की सगळं विसरून जाते. मला फक्त एक सार्थ अभिमान आहे, या जिल्ह्यातले खूप पळून गेले, पळून गेले, पण तुमच्या सगळ्यांचा अशोक पळून नाही गेला, साहेबांच्यावर राहिला.